Hi hello good morning. तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर मस्त आज सकाळी सकाळी घरातील काम आवरली आहे <laughs> आणि तुम्हाला माहिती आता मी कुठेतरी चालली असेल तर आज चालली अरुणाताईंकडे. तर त्यांच्याकडे पण पितृश्राद्धाचाच कार्यक्रम आहे, तर तिकडे चालले आहे. तर चला आवरलं आहे, आता निघते. आज पाणी पण आलं होतं त्यामुळे उशीर झाला. ताईंचा फोन आला होता. शिव पण क्लासला गेला आहे, तो आल्यानंतर आता त्याचं स्कूलचं सगळं आवरून ठेवलं आहे मी. आणि अंशू पण स्कूलला गेली आहे, ती येईल, शिव स्कूलला जाईल. तर चला आता निघते मी. अरुणाताईंच्या घरी आल्यानंतर आहे ना मी मस्त खिशी घेतलेली होती आणि त्याच्या मस्त गुळाच्या चानक्या करायच्या होत्या. तर छान अशी मऊसूत एकदम खिशी झालेली होती आणि ताईंनी ना मस्त खीर वगैरे पण बनवलेली होती. तर मी तुमच्यासोबत गप्पा मारत होते, तर थोडासा बाहेरचा आवाज येत होता त्यामुळे म्यूट केलेला आहे आवाज. आणि इकडे सगळ्यांचीच कामाची धावपळ चाललेली होती. अरुणाताई पण आहे ना बाकीचं थोडंसं आवरत होत्या आणि इकडे मी पीठ मळत होते आणि त्यांच्या जाऊबाई आहेत त्या चुलत, त्या पोळ्या करत होत्या. तर आता इकडे मी लगेच तळण्यासाठी घेतलेल्या होत्या चानक्या. तर इकडे मस्त चानक्या वगैरे तळत होते. साक्षी भांडे घासत होती. नैवेद्य पण तयार झालेले होते. आता इकडे मी उभे राहून सगळ्या पण चानक्या तळून घेत होती. तर सगळेजण आलेले होते मदतीला. प्रियंका पण आलेल्या होत्या, त्याही मदत करत होत्या. आणि ना थोड्याशा खिशी जरी घेतली तरी चानक्या थोड्याशा कडक झालेल्या होत्या, कारण की ना जो आपला भेलीचा गुळ असतो ना त्यामुळे चानक्या कडकच होत्या थोड्याशा.
इकडे साक्षीची मम्मी पण आलेली होती, त्याही पोळ्या करायला बसलेल्या होत्या. आता इकडे वडे तळत होती साक्षी, मी तळत होते, ती टाकत होती. तर मस्त छान वडे करत होती ती. आणि इकडे मी तळण्यासाठी उभे राहिलेले होते. तर मुले ना खाली नंदी बैलवाला आलेला होता, तर तुम्हाला तिथे शिंग दिसत असेल बसलेले. तर मला काही खाली जायला एवढा टाईम नव्हता, तर मुली गेलेल्या होत्या त्याला धान्य घेऊन. आणि इकडे आता सगळेजण जेवण करायला बसलेले होते. उपास करू बसल्यानंतर आहे ना सगळ्यांना बायकांना पण वाढून दिलेलं होतं. त्यानंतर जयाताई पण आलेल्या होत्या, त्याही जे त्यांनीही जेवण केलं. आणि त्यानंतर जयाताईंचे मिस्टर सौरभ सगळे पण जेवण करायला बसले.
जोराचा पाऊस चालू आहे बाहेर, त्यामुळे आता आम्ही शिवला घ्यायला आहे ना मोठी गाडी घेऊनच चाललोय. आणि अंशू पण आहे ना नीट आता झोपेतून उठली होती. बघा अंशू हाय कर सगळ्यांना. तर ती पण आताच झोपेतून उठली. आणि बाहेर पाऊस असल्यामुळे आम्हाला मोठी गाडी घेऊन जावं लागतंय शिवला आणण्यासाठी.
पाणी पाणी केलं पाहिजे एका मिनिटात.
हा ना, पाणी पाणीच झाले सगळ्यांनी. नेमकी शाळा सुटायचा टाइम आणि पावसाचा यायचा टाइम. हे बघा लहान लहान मुलं कसे खेळत आहे हो.
तर आम्ही चाललो होतो शिवला आणायला, कारण की खूप जोराचा पाऊस आला, त्यामुळे मग शिवला आणायला आहे ना आम्हाला मोठ्या गाडीतच जावं लागलं. आणि तुम्हाला रस्त्याने दिसत असेल तर खूप सारं पाणीच पाणी होतं, जिकडे बघावं तिकडे पाणीच पाणी होतं. अचानक पाऊस आला होता, तर दोन दिवसापासून आहे ना खूप जास्त पाऊस चालू आहे. तर तुम्हाला दिसत असेल की रस्त्याने किती जोरजोरात पाणी वाहत आहे. तर खूप म्हणजे खूपच जोराचा पाऊस होता. मुलांचे ना शाळेतून निघायचे पण खूप हाल झाले, मुलं तर ओली झालेलीच होती. आणि मला आहे ना त्याला ट्रॅफिक असल्यामुळे थोडंसं लांबूनच त्याला घ्यायला जावं लागलं. मिस्टर थोडेसे लांबच उभे होते, कारण की पाऊस आला म्हटल्यानंतर सगळेच पॅरेंट्स आपल्या मुलांना घेण्यासाठी मोठी गाडी घेऊन येतात, मग त्यामुळे ऑप्शन नव्हता.
गाडीतच मस्त आज दाबेलीचा बेत वाटतं. भूक लागली होती का अंशूला? तर बाहेर खूप पाऊस चालू आहे, त्यामुळे मुलांना भूक लागली होती. आणि मस्त अंशू इकडे शू आणि अंशू दाबेली खात आहे.
तेवढे थांबले ना बाळा मग.
आम्ही ओलं झालो का रे शू? शा स्कूलमध्ये खूप पाणी होतं ना.
Hi good morning. तर हा व्हिडिओ येतोय तुम्हाला आज सकाळचा. तर आज मी थोडीशी उशिराच उठलेली होती, म्हणजे मला उठायला सहा ते सव्वा सहा झालेले होते, कारण की ना रात्री खूप जोराचा पाऊस आला, त्यामुळे ना झोपच नाही झाली, लाईटी गेलेल्या होत्या. त्यामुळे आज सकाळी ना थोडीशी लवकर म्हणजे लेटच झाला उठायला. आणि अंशू या स्कूलला गेली नाही, कारण की ना तिचीही झोप झालेली नव्हती, तीही रात्रभर आमच्यासोबत जागी होती. कारण की लाईट गेली की फॅन बंद झाला की मला तर अजिबात झोप येत नाही, त्यामुळे मिस्टर मी आम्ही सगळेच जागे होतो.
तर खूप जोरदार पाऊस झाला काल आमच्या इथे. आणि हा व्हिडिओ ना तुम्हाला आज सकाळचाच येतोय. तर सकाळी सकाळी मस्त सगळे अंगण ओटे सगळं साफ करून घेत होते मी इकडे. तर थोडासा कॅमेऱ्याचा प्रॉब्लेम झालेला होता काहीतरी सकाळी. कॅमेरा स्टँडला लावलेला होता पण आपोआप तो झूम होत होता. तर काय माहीत का बरं असा प्रॉब्लेम झालेला होता, ते मला एडिटच्या वेळेसच कळलं, कारण की मी लावला मला वाटलं चालू असेल, मग मी काही त्याच्याकडे बघितलं नाही, पण एडिटच्या वेळेस मला कळलं की कॅमेऱ्याला काहीतरी प्रॉब्लेम झालेला होता. तर त्यामुळे सॉरी जर व्हिडिओत काही चुकत असेल तर. आणि इकडे आता आहे ना ओट्यावर रात्रीच्या पावसामुळे जो झाडांचा गाळा वगैरे असतो ना, कुंड्यांमधली माती ती सगळी ओट्यावर पसरलेली होती. तर ती सगळी मी स्वच्छ करून घेत होती, कारण की ना ओटा स्वच्छ असला की घर पण स्वच्छ असतं मग दिवसभर. त्यामुळे मग मी ओटा आहे ना पूर्ण क्लीन करून घेत होते मातीचा. कुंड्यांमधली पावसाने माती ना सगळीच खाली आलेली होती, ओट्यावर पसरलेली होती, ते सगळी साफ करून घेतली मी. आणि आमच्या घरात आहे ना एक नियम आहे की सकाळी उठलं उठलं पहिले अंगण आणि ओटे स्वच्छ करावं लागतं आणि नंतरच मग घरातलं बाकीचं बघितलं जातं. तर मला उठलं उठल्या पहिली ती सवय आहे. आता माझ्या लग्नाला नऊ वर्ष झाली आहे, त्या नऊ वर्षात मला ती सवय लागली की उठल्या उठल्या पहिले सगळे अंगण ओटे स्वच्छ करायचे आणि त्यानंतरच मग घरातलं बघायचं. तर उठल्या उठल्या मला ही सवय लागलेली की पहिले अंगण आणि ओटे साफ करायचे. तर झाडाला थोडंसं ठोकून घेतलं, कारण की ना त्या झाडाचे खूप पिवळी पाने पडतात आणि नंतर ओटा स्वच्छ केला तरी पडत राहता, म्हणून ते थोडेसे पाडून घेतले. आणि तिडं तिथे ना थोडेसे सिमेंटचा टप वगैरे होता, त्यातलं पाणी ओतून दिलं, घासून वगैरे घेतला आणि मग नंतर तिथलं पण स्वच्छ करून घेतली जागा. आणि मला आहे ना वापरण्यासाठी भरपूर सारं पाणी लागतं रोजच, कारण की ना एवढा मोठा परिसर रोज म्हणजे असा खराब झालेला की धुवावा लागतो, त्यामुळे मग एवढं पाणी तर मला लागतंच. आणि आता आहे ना इकडे मी सगळं धुवून चुवून घेत होती. आमच्या आईंचं असं म्हणणं आहे की अंगणवट्टे सकाळी सकाळी स्वच्छ केले की लक्ष्मी आपल्या घरात येते आणि छान असं प्रसन्न वाटतं. तर हे गोष्ट खरी आहे की सकाळी सकाळी आपण अंगणवट्टे जर स्वच्छ केले ना तर खूप छान वाटतं. आणि आमचे ना अंगण पण छोटं नाही आहे, ओटा पण छोटा नाही आहे, त्याच्यामुळे ना दोन्ही पण भरपूर मोठे. मी तुम्हाला आज ते पण दाखवणार आहे. तर मी तुम्हाला आहे ना एका साईडचं अंगण झाडताना दाखवलं आहे, तर दु दुसऱ्या साईडचं पण आमचं अंगण झाडायला खूप मोठं आहे, पण तिकडे मला कॅमेरा लावता आला नाही, कारण की तो थोडासा रस्त्यावर भाग येतो ना, त्यामुळे तर मी तिथलं काही शूट केलेलं नव्हतं. तर इकडच्या साईडचं म्हणजे जे पारिजातकाचं झाड आहे तर तिथलं शूट केलेलं होतं, तिथलंच अंगण झाडतानाचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला होता आज.
तर इकडे ना सगळी पारिजातकाची म्हणजे झाडाचे जे काही फुले वगैरे असतात ना ती पडून सुकून त्याचं खराब होतात, तर ती पण इकडे पडलेली असतात. तर सकाळी सकाळी ना भरपूर सगळं झाडायला असतं बाहेरच. तर बाहेरच माझा म्हणजे पाऊण ते एक तास जातो, कारण की एवढं सगळं झाडायचं पुसायचं म्हटलं की एवढा वेळ तर लागतोच. कारण की घराच्या आसपासचा परिसर पण स्वच्छ ठेवावा लागतो, कारण की आपली मुले ना खेळत असतात बाहेर, त्याच्यामुळं घराच्या आसपासचा परिसर स्वच्छ ठेवला की डास वगैरे होती नाही, त्यामुळे मग सगळाच परिसर स्वच्छ ठेवावा लागतो. आणि पहिल्यापासूनच आहे ना आम्हाला कधी अस्वच्छता आवडत नाही, तर त्यामुळे ना मग सगळं झाडून वगैरे घेतो आम्ही. आणि इकडे ना सगळे पण पा म्हणजे पानं वगैरे पडलेले असतात ना ती सगळी काढावं लागतं, कारण की पावसामुळे ना ती एकदमच खराब झालेली असतात. आणि कधी कधी जास्त दिवस जर तर पालापाचोळा एका ठिकाणी राहिला तर त्याचा वास पण येतो, त्यामुळे मग सगळं झाडून वगैरेच घ्यावं लागतं. आमच्याकडे झाडू मारणारा पण येतो, पण तो कधी कधीच येतो, असा रेग्युलर येत नाही, त्यामुळे मग सगळे अंगण ओटे आम्हाला साफ करावं लागतात ते. बाहेरचं झाडून वगैरे झाल्यानंतर मी इकडे आता सगळं ओटा वगैरे स्वच्छ कोरडा करून घेत होते, कारण की थोडंसं आता बाहेर पावसाचं वातावरण निवळलेलं होतं. तर कोरडा झाला की मुलं पण आहे ना, मुलं तर नसतातच खेळायला, पण ओले पाय घरात जाते नाही, त्यामुळे मग सगळा ओटा कोरडा करून घेत होती. आणि आज आहे ना अंशूला स्कूलला जायचं नव्हतं, त्यामुळे मला टिफिन वगैरे काही नव्हतं तिचं, सकाळी तिचं आवरायचं पण नव्हतं, त्याच्यामुळे मी आज थोडीशी उशिरा उठलेली होती, तर काम पण थोडं उशिराच आवरलं आज माझं. आणि सगळेच उठायच्या आत आहे ना माझं रोज आहे ना नेहमीप्रमाणे बाहेरचं सगळं आवरून जातं सगळ्यांच्या उठायच्या आत, पण आज काही तसं झालेलं नव्हतं, सगळे घरातले उठलेले होते, त्यानंतर माझं आवरलं. आणि आत्ता सकाळी सकाळी नाश्त्याला आहे ना मिस्टरां दादा त्यांच्यासाठी मस्त भोपळ्याचे पराठे बनवते मी. तर आज आहे ना आईंना आणि मला प्रदोष आहे, तर उपवास होता आणि मिस्टरांना आणि दादांना सकाळी सकाळी मस्त म्हटलं चला आज आहे ना मस्त पराठे बनवून देऊ. आणि शिवला पण खूप जास्त आवडतात, त्यामुळे मी इकडे ना आता भोपळा छान असा किसून घेतलेला होता. तर भोपळा म्हणजे जे मधलं असतं बघा बिया वगैरे, तर ते काढून टाकायचं. तर मी ना ते चाकूने नंतर कापून काढून टाकलेलं होतं, कारण की मग त्या बिया जर गेल्या तर खूप टचटच लागतात पराठ्यांमध्ये. त्यामुळे मग मी ना आता छान इकडे भोपळा मस्त किसून स्वच्छ धुवून घेतलेला होता. तीन कांदे चिरून घेतलेले होते, एक छोटीशी टमाटे चिरून घेतलेली होती, छान धुवून घेतलेली होती ती. थोडंसं आंबटपणा काढून टाकलेला होता त्याच्यातला, कारण की ती जास्त पिकलेली होती ना म्हणून. तर इकडे हिरव्या मिरच्या, लसूण आणि शेंगदाणे असं तिन्ही पण दळून घेतलेलं होतं. आता आहे ना इकडे बाजरीचं पीठ टाकले मी, त्यानंतर ज्वारीचं, गव्हाचं आणि आपलं कुळथाचं पीठ आणि डाळीचं पीठ म्हणजे बेसन पीठ तेही सगळं टाकलेलं होतं. तर सगळे पीठ मिक्स करून खूप छान लागतं खायला. तर मिस्टरांना आणि शिवला तर खूप जास्त आवडतात ते, त्यामुळे मग सकाळी सकाळी करत होते मी त्यांच्यासाठी नाश्त्याला. तर आता सगळे पीठ आहे ना मस्त घेतलेले होते मिक्स करून. सगळे पीठ टाकल्यानंतर मीठ टाकायचं आहे आणि खूप छान असं मिश्रण एकत्र होईपर्यंत छान असं मळायचं आहे. तर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. तर आता मीठ पण टाकून घेतलेलं होतं, अंदाजानुसारच टाकून घेतलेलं होतं. आणि इकडे ना वाटण केलेलं होतं ना की शेंगदाणे, लसूण, हिरव्या मिरच्या ते पण टाकून आपल्याला म्हणजे कोथिंबीर तुम्हाला वाटलं तर असली घरात तर तुम्ही टाकू पण शकता. तर मी काल मार्केटमधून आणली होती, पण कोथिंबीरीचे सेपरेट पराठे करायचे शिवला, त्यामुळे मग ते कोथिंबीर नाही टाकली त्यामध्ये. तर यामध्ये काकडी, गाजर असं पण टाकू शकतो, कारण की मुलांच्या पोटात पौष्टिक गेलं पाहिजे, त्यामुळे हे सगळं टाकलं ना तरी छान लागतं. पण गाजर काही नव्हतं घरामध्ये, काकडी होती घरामध्ये, पण नाही टाकली मी काकडी पण. तर मी तुम्हाला सांगते की टाकू शकतो आपण, कारण की मुलांना जर मुलं जर खात नसतील तर आपण यामध्ये पराठे करूनसुद्धा मुलांना खाऊ घालू शकतो. तर शिवून ते तर काकडी खातात, त्यामुळे काही गरज नाही पडत पराठ्यांमध्ये घालायची. तर भोपळा नाही खात, फक्त भोपळ्याची भाजी म्हणून त्याचे पराठे करून देते, आवडतात त्यांना. तर वेट लॉससाठी पण भोपळा खूप छान असतो. आणि इकडे ना आता मस्त कापड घेतलं होतं मी एक, तर हे माझं कापड आहे ना पराठ्यांचंच आहे, तर पराठ्यांसाठीच वापरते मी हे कापड. तर आता आहे ना कॅमेऱ्याची थोडीशी सेटिंग करत होती, तर तवा पण दिसला पाहिजे ना म्हणून. तर थोडंसं पातळ म्हणजे असे करून घ्यायचे. तर पहिल्यांदा आहे ना थोडंसं तुटतं, तर माझं पहिलं थोडंसं तुटलं होतं आणि नंतर जे छान आले गोल गोल मस्त आणि कडक कडक पण झालेले होते. तर दादांना जास्त कडक आवडत नाही, त्यामुळे दादांना थोडंसं नरमच करून द्यावं लागतं आणि मिस्टरांना मुलांना आवडतं थोडेसे कडक. तर एका गॅसवर काही एवढं पटपट होत नाही. मग मी काय केलं की दुसरा शेजारचा जो गॅस होता ना त्यावर पण एक तवा ठेवलेला होता आणि इकडचं थोडंसं झालं की त्या दुसऱ्या गॅसच्या तव्यावर मग ते टाकत होती, म्हणजे बरोबर पटकन होत होते आणि आपल्याला पण जास्त वेळ लागत नाही आणि पटपट होऊन जातात. तर तुम्हाला दिसेल, म्हणजे आता तवा नाही दिसणार कारण की मी तो व्हिडिओमध्ये नव्हता घेतला, मी विसरली होती तो शूट घ्यायचा. तर त्या साईडच्या तव्यावर मी लगेच टाकून दिला आणि इकडे लगेच दुसरा पराठा टाकला. तर पटपट होऊन जाता, आपलाही वेळ वाचतो. तर म्हणजे तुम्ही पण करून बघा, दोन गॅस रिकामे असले ना तर दोन गॅसवर दोन तवे ठेवायचे आणि पटपट होऊन जातात मग. तर चला मस्त आता भोपळ्याचे पराठे पण तयार झालेले होते, मुलांना पण द्यायचे होते खाण्यासाठी. शिव पण क्लासवरून आलेला होता आत्ताच. तर तुम्हाला पण भोपळ्याचे पराठे कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि भरपूर जण म्हणजे व्ह्यूज भरपूर जात आहे आपल्या चॅनेलला, पण सबस्क्राईब कर म्हणजे केल्या जात नाही आहे. तर प्लीज कोणी जर विसरत असेल सबस्क्राईब करायचं तर प्लीज सबस्क्राईब करा. तर चला आजचा व्हिडिओ इथेच संपवते. तर कोणी जर आपल्या चॅनेलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. उद्या पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय सगळ्यांना.